हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे सकाळच्या कामाची रुटीन शेअर करत आहे तुमच्याबरोबर. उठल्या उठल्या मला काय काम असतं ते. आधी उठले, मग दूध गरम करायचं होतं थोडंसं मुलांचं, त्याच्यासाठी नाही का रात्री आत गरम करून ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये आणि सकाळी मग तेच गु दूध थोडंसं गरम करते, मुलांना नाश्ता देते थोडंसं. तर ते रात्री गरम केलेलं दूध फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे नाही का त्याला बघा कशी जा जाडसर साय आलेली आहे. ती साई कडला का बाजूला काढून घेतली चमच्याच्या साहाय्याने. आता त्यातलं थोडंसं दूध घेणार आहे दुसऱ्या पातेल्यामध्ये, म्हणजे दोन ठिकाणी थोडंसं तापवते मी दूध, अर्धं सं स म्हणजे सं रात्री यूज करण्यासाठी आणि अर्धं सकाळी यूज करण्यासाठी. तर रात्रीचं यूज केलेलं संपलेलं आहे, आता त्या पातेल्यातच ह्यातलं थोडंसं दूध काढून घेणार आहे आणि हे पातेलं थोडंसं परत गरम करून नाही का फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, जेणेकरून खराब होणार नाही आणि आपलं किचनवर पण पसारा होणार नाही, म्हणून थोडंसं अर्धं ठेवणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. पाहू शकतात मी अर्ध पातेल्यात ओतून काढून घेतलेलं आहे दूध आणि अर्धा ठेवलेला आहे. जेव्हा मला गरज पडेल तेव्हा परत मी त्याला तापवेल, नाहीतर आताच तापून ठेवते. कधी कधी मी सकाळ लगेचच तापून ठेवते, नाहीतर कधी कधी नाही का जेव्हा मला पाहिजे तेव्हाच तापवते.
थोडंसं चहा प्यायलं की एनर्जी भेटते, म्हणजे मुलांची सर्व कामं करायला तयार असते, म्हणून आधी चहा थोडंसं घेते, एनर्जी पॉवर मुलांशी युद्ध करायला. माझे दोन मुलं आहेत पण भरपूर त्रास देतात. बघा त्यांचं युद्ध सुरू झालेलं आहे, म्हणून म्हटलं थोडंसं आपण पण प्रिपेअर होऊन घ्यावं चहा पिऊन.
आणि उठल्या उठल्या थोडंसं चहा घेतला की मूड फ्रेश राहतं. इथे मी नाही का ओले खजूर घेतलेले आहेत थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्यामध्ये थोडंसं गरम दूध टाकलेलं आहे.
काय द्यायचंय?
जास्त गरम दूध नाही आहे, ते थोडंसं गरम आहे.
हं?
थोडंसं मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूटची पावडर आहे ना ती थोडीशी टाकून नाही का ते थोडंसं सकाळ सकाळी देते थोडंसं मुलांना, म्हणजे त्यांना पण बरं वाटेल. म्हणजे दूध वे दुसरा नाश्ता वगैरे त्यांचं खाऊ वगैरे बनवसर का त्यांना थोडंसं वेळ भेटेल मला, म्हणून मी ते आधी देते थोडंसं कधी कधी. आणि कधी कधी तर मग डायरेक्ट मी त्यांचा खाऊ बनवून देते, जसं मूड येईल तसं करते. इथे बघा स्वामीचं चालू होतं की मला आतमध्ये घ्या घ्या आतमध्ये घ्या म्हणून. मी घेत नव्हते, कारण की चिऊ आहे ना तीच एकटी एवढा पसारा करून ठेवते ना आतमध्ये, बस सांगता बस भरपूर असा म्हणजे पसारा वगैरे मांडते. माझ्या मागे बघू शकतात तुम्ही देवाचं तामण वगैरे कसं आणून मांडलेलं आहे तिने खाली. आता इथे माझं ते झालेलं आहे ओले खजूर मिक्सर ग्राइंड करून, त्याच्यामध्येच थोडंसं माझ्याकडे ड्रायफ्रूटचं पावडर होती वाटीत काढलेली, ती ठेवून काढ थोडंसं त्यात हे करून घेणार आहे. परत एकदा टाकून नाही का थोडंसं दूध टाकून परत त्याला मिक्सरला फिरवून घेणार आहे. एकदम बारीक पेस्ट होते, चा एकदम अशी पिठासारखी पेस्टसारखी तयार होते, तेच थोडंसं देणार आहे मुलांना.
जसं मला म्हणजे जमेल तसं करते. थोडंसंच होतं माझ्याकडे ड्रायफ्रूट, तेवढे वाटलेले होतं मी थोडंसं. मला थोडंसं करावं नाही का, दोन तीन दिवस तरी जाईल मुलांना, कारण की मी ड्रायफ्रूट जास्त वापरत नाहीत आणि हे खात पण नाहीत ते तसलं. मग त्यांना असं म्हणजे नाचणीचं पीठ वगैरे हेच आवडतं, हे नाही आवडत त्यांना गोड गोड सकाळी, त्याच्यामुळं मग मी देत नाही कधी हे एवढं. पण आज म्हणलं चला आज थोडंसं आपल्याला वेळ भेटेल नाही का, खाऊ करूच तर का. इथं चहाला ठेवलेला आहे, चहा पिऊन झालेला आहे माझा आणि अर्धा चहा राहिलेला आहे. किती थोडा करावा म्हणलं तरी एक दोन माणसाचं तरी निदान दोन माणसं तर तरी होतोच होतो. इथं बघा स्वामी चिवचं दत्ता महाराजांचे फोटो घेतलेले आहे तिने आणि ती बाहेर घेऊन भावाला एकदा देते, मला एकदा दाखवते आणि मग ते बघा कॅमेऱ्यात बघते ती काय चालू आहे काय नाही. आता ते बघा तुम्हाला दाखवायला लागली. खूप आगाऊपणा करते ती चिऊ, एवढी आगाव झाली ना, खरंच खूप आगाव झाली आहे ती. आणि पहिलं तिचा हात पोचत नव्हता किचनपर्यंत, पण आता ती डायरेक्ट सर्व घेते किचनवरून, सगळं हात पोचू पोचू घेते पूर्ण.
ए ते नको हात लावू पिलू, उठलीच आहे पिलू. डोसे खायचे ना तुला? काल मावती ती केली होती ना,
आता झालेलं आहे ते मी काढून घेते वाटीमध्ये. पाहू शकता तुम्ही किती थोडंसं बनवलेलं आहे, अगदी दोन दोन चमचे येतील एवढंच आहे ते.
तू आज खायची ना.
पण थोडंसं तर त्यांना हे भेटेल ना, आराम भेटेल, म्हणजे भूक हे होईल थोडीशी त्यांची मिटेल, म्हणून मी हे केलेलं आहे.
उठ इथून पटकन, नाही तर फटके देते बघ. चल तुला बाथरूम मध्ये घेऊन होते.
मी सांगू, लहान मुलांसाठी सर्वात बेस्ट असते नाचणीची पेज.
उठ तिथून उठ.
नाचणीची पेजच त्यांना खाऊ घातलं की चांगलं असतं, त्यात आयर्न प्रोटीन वगैरे सर्व असतं, सर्व जे म्हणतात ना आपण लोह वगैरे सर्व त्यात आहे. त्यामुळे नाही का नाचणीची पेस्ट पेज सर्वात भारी असते मुला लहान मुलांसाठी आणि ते पचतं पण त्यांना व्यवस्थित नाही का. मग मी ना हे बनवून ठेवलेलं नाचणीचं सत्व घरीच बनवून ठेवलेलं आहे. नाचणी आणून दळून निवडून त्यांना भिजू एक रात्र भिजू घालून परत त्यांना मोड आणून वाळवून मग दळून आणलेलं आहे. असं अशा प्रकारे मी नाचणीचं सत्व बनवून ठेवलेलं आहे. किमान एक ते दोन महिन्याचं बनवून ठेवते मी जवळपास, कारण की सारखं सारखं गिरणीला पळावं लागत नाही म्हणून मी जास्तच बनवून आणून ठेवलेलं आहे. त्यांना काही दोन किलोचं जरी बनवलं तरी दोन तीन महिने सहज आराम आरामात जातं. एवढ्या प्रमाणात दोनच दोन तीन किलो दळून आणते, जास्त दळून आणत नाही ते नाचणीचं.
देवाच्या फोटो ते नको काढू ग चिऊ सकाळ सकाळी.
आणि इथे बघा माझी झाडं कशी भरलेली आहेत, एकदम मस्त हिरवीगार झालेली आहेत. मी गावावरून आले तर त्याच्यात काहीच जीव नव्हता, त्यांना फुलं पण येत नव्हती, काहीच नव्हतं. आणि आता मात्र माहिती का किती फुलं यायला लागलीत, भरपूर फुलं यायला लागलीत. हे बेलाचं झाड आहे माझं. आणि हे बघा तरी त्या दिवशी कमी आलेली होती, पण आज भरपूर फुलं आलेली आहेत झाडाला. पांढरी पण तशीच आणि निळी पण तशीच, एकदम मस्त दिसते दरवाजात निळं पांढरं निळं पांढरं फुलं, हिरवीगार झाडं, मस्त वाटते वातावरण. आणि पावसाचं वातावरण आहे, पण या वातावरणामुळे नाही का एक प्रॉब्लेम माझा सुरू झालेला आहे, डोकंदुखी. काय माहिती या वातावरणामुळे माझ्या डोक्याचा भरपूर त्रास होतो. आणि आमच्या इथे आताच थंडी सुरू झालेली आहे, भरपूर थंड वाजत आहे. दोन ते तीन दिवस झालं फॅन बंदच आहे आमच्या इकडे, कारण भरपूरच थंडी चालू झालेली आहे. त्यात सर्दी झालेली आहे, त्यात पाऊस पडतोय, वारं सुटलंय, सगळं मिश्र वातावरण आहे. पण उन्हाचं काही नाव निशाणच नाहीये, ऊन अजिबात पडत नाहीये बरं का. तीन तिचे ते चार दिवस झालं सूर्याचं दर्शनच झालेलं नाहीये. लाल जास्वंदाची फुलं किती भारी वाटतात आहे. इथे मी आतमध्ये आले थोड्या वेळानंतर, म्हणलं मुलांना नाश्ता बनवून द्यावा. ते नाही का काल माऊच्या मम्मीने हे केले होते, डोसा केला होता, तर ते डोसा डोसा करत होते.
ये इकडे इकडे.
त्याच्यामुळं मी विचार केला की आपण पण भिजत घालावं आणि बनवावं. तर डोसा बनवलेला आहे, कारण की माझं हे डोशाचं पॅन नाही का खूप खराब झालेलं आहे, त्याच्यावर डोसे व्यवस्थित येत नाही आहेत. मी चपात्यासाठी यूज करते, पण आता पॅन नव्हतं, मग काय करायचं, म्हणून मी परत त्याच पॅनवर नाही का थोडंसं बारीकच केला. म्हणलं उठतंय का नाही उठतंय काय माहिती, म्हणून सहज ट्राय केला तर थोडंसं उठला तो, पण एवढा व्यवस्थित अगदी उठला नाही आहे. तसाच बनवलेला आहे आणि दिलेला आहे स्वामीला आणि चिऊला. आणि इथे पाहू शकतात माझी देवपूजा सा सर्वसाधारण देवपूजा आहे. जी घ देव फुलं अवेलेबल होती तीच फुलं तोडून नाही का ते ठेवलेली आहेत. माझ्या मैत्रिणींना माझ्या देवा देवारा खूप आवडलेला आहे. काही मैत्रिणींना त्या मला सांगत होत्या फोनवर, मस्त देवारा बनवलेला आहे, म्हणजे केलेला आहे, हाता हातानेच केलेला आहे, पण छान वाटतोय आता पहिल्याच्यापेक्षा. तुम्हाला कसा वाटतो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. देव देवारा आणि चांदीचा गणपती किती छान उजळलेली आहे बघा मूर्ती. मी प्रेग्नेंट होते, परत डिलिव्हरीमध्ये नाही का, डिलिव्हरी झाल्यानंतर आईनेच देवपूजा केली होती. आईला एवढं जमलं नाही, त्याच्यामुळे थोडंसं मूर्त्या हे झाल्या होत्या, परत आता चमकायला लागल्या. आमच्या घरी नवीन पाहुणा आलेला आहे बरं का, त्याने घर पण बांधलेलं आहे मस्तपैकी. पाहू शकतात मी आतून आतल्या बाजूने खिडकीतून दाखवत आहे तुम्हाला, की बाहेरून दाखवत नाहीये. खूप छान असं घर बांधलेलं आहे त्याने. आणि चिव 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 आवाज येतो या पाहुण्यांचा. माझी मुलं नाही का झोपताना दुपारी ते या पाहुण्याला बघतात आतून आणि मग झोपत असंच बघत बघत झोप झोपत जातात. आणि मी मी पण बघत होते. दोन दिवसातच त्यांनी कंप्लीट केलेलं आहे बरं का घर. किती छान बघा ना, घरटं बनवलेलं आहे त्यांनी. त्यात बहुतेक बारीक पिल्लं पण असावा एखाद दोन, पण मी ते बघ बघितलं नाहीये कारण काढून.
मौसम मौसम बडा सुहाना बडा मौसम मौसम.
आणि हे तुम्हाला वातावरण दाखवते पाच वाजताचं दुपारचं, किती छान वातावरण झालेलं आहे.
किती सुंदर मोसम झालेला आहे पहा, एकदम मस्त भारी वाटतंय.
हे माझं क्रासुलाचं प्लांट, ते मी गावाला गेल्यापासून हे खराबच झालेलं आहे. आत्ता थोडं थोडं त्याला नाही का हे फुटायला लागलेत हा बारीक फांद्या, पण ते खराब झालेलं आहे, ते आता व्यवस्थित होईल.